नमस्कार, लाडक्या बहिणींना गुड न्यूज म्हणता येणार नाही, परंतु हमीपत्र जे तुम्ही भरलं होतं फॉर्म भरते वेळेस, ही योजना आपली जुलैमध्ये सुरू झाली आणि एकंदर जुलै ते डिसेंबरपर्यंतचे पैसे तुम्हाला मिळाले. परंतु आता aditi tatkare काय म्हणतात ते एकदा ऐका.
GR मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की 2.5 लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.
स्वतःहून महिलांनी ज्या ज्या तक्रारी केलेल्या आहेत किंवा ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त झाले, आता या योजनेत आम्ही भाग घेऊ शकत नाही किंवा पात्र होऊ शकत नाही, किंवा ज्यांच्या तक्रारी दुसऱ्यांनी केलेल्या आहेत, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे आणि यांच्या घरामध्ये कोणीतरी सरकारी नोकरी आहे, या काही गोष्टी तक्रारी आल्या असतील त्या सर्व तक्रारीचं निवारण केलं जाणार आहे. चेक केलं जाईल पात्र आहेत की अपात्र, तिथून पुढं मग यांना 7वा हप्ता जमा केला आहे. पण सध्याच्याला या महिलांना 7वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही आहे. महत्त्वाचं आहे, तुम्ही सुद्धा चेक करा, कारण फॉर्म भरताना तुम्ही जे हमीपत्र भरलं होतं त्या हमीपत्रामध्ये या सगळ्या गोष्टी आधीच इन्क्लूड होत्या, ज्या हमीपत्रात तुम्ही टिक मार्क केलेला आहे. त्याच्यामुळे आता 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, गव्हर्नमेंटमध्ये कोणीतरी तुमच्या घरातलं व्यक्ती नवरा असेल, तो जर सरकारी जॉबला असेल, त्याच्यासोबत अनेक महिला अशासुद्धा आहेत ज्यांनी स्वतःहून जे काही पैसे आले होते ते सरकार दरबारी जमा केले, कारण आम्ही आता या ठिकाणी या योजनेत पात्र ठरत नाहीत. अशा ज्या कुठल्या महिला असतील ना, त्यासोबत चारचाकी वाहन ज्या महिलांकडे होतं त्या महिलासुद्धा इथं आता अपात्र आहेत. पहिलं जर पाहिलं असेल तर बघा, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होतं, त्यांच्याकडे पिवळं आणि केशरी कार्ड आहे, अशाच महिला इथं पात्र असणार आहेत. बाकीच्या त्यासोबत त्यांच्या घरातील कोणीतरी कुटुंबातील सदस्य हा त्या ठिकाणी सरकारी नोकरीला आहे आणि ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत आणि चारचाकी वाहन त्यांच्या घरामध्ये आहे, किंवा त्यांच्या घरातलं कोणीतरी माजी किंवा आजी खासदार आहे, आमदार आहे, तर अशासुद्धा महिला आता इथून पुढं या योजनेसाठी पात्र होणार नाही. त्यांना जे आत्तापर्यंत पैसे आले असतील तर यापुढं त्यांना 7वा जो हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्ही सुद्धा पाहिलं असेल, तुम्ही अर्ज भरला आहे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेचा, या डब्यामध्ये तुम्ही टिक मार्क केलं आहे आणि खाली तुमचं नाव लिहिलं आहे आणि तुम्ही त्याची सही केलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या ही अगोदरचीच नियम आहे, परंतु निवडणूक होती, निवडणुकीच्या काळामध्ये जवळ निवडणूक असल्यामुळे सरकारने सरसकट सगळ्या महिला पात्र करून त्यांच्या खात्यामध्ये पैसे ते जमा केले होते. परंतु आता इथून पुढं कुठल्याही महिलांना 7वा हप्ता जमा होणार नाही. कुठल्या म्हणजे ज्या या योजनेसाठी पात्र नाहीत अशाच महिलांना, बाकीच्यांना जसे तुम्हाला आज पैसे जमा झाले तसे अनेक महिलांना 13 तारखेपर्यंत कंटिन्यू पैसे जमा होतील आणि मकर संक्रांत हा जो सण आहे हा नक्की त्या ठिकाणी तुमचा गोड होईल. ठीक आहे, महत्त्वाची माहिती आहे, सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत तुमचे गॅसचे पैसेसुद्धा ऑक्टोबरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जमा झाले. त्याच्यानंतर आता 1 तारखेपासून अनेक महिलांच्या खात्यात 1 गॅस असेल, 2 गॅस असेल, 3 गॅस पैसे जमा झालेले ते सुद्धा चेक करायचे. आणि 20 लाख घरकुला संदर्भामध्ये त्याची लिस्ट जाहीर झालेली आहे. तुम्ही सुद्धा घरकुलाचा फॉर्म भरला असेल तर एकदा चेक करून घ्या, नसेल भरला तर घरकुलासाठी सुद्धा फॉर्म भरून घ्या. त्याच्यासोबत बांधकाम कामगार योजनेमध्ये जे काही ऑक्टोबर म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर तुमचा भांडे वाटपाचा जो संच महिलांना मिळत होता तो त्याचे नव्याने फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही आहे. परंतु तुमचे मागचे ज्यांनी फॉर्म भरले होते आचारसंहितेमुळे त्यांना भांडे वाटप झाले नव्हते, तर चेक करा तुम्हाला SMS आला आहे का, आणि SMS आला नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्यांशी एकदा कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जो भांडे वाटपाचा संच आहे तो सुद्धा तुम्हाला मिळेल, कारण ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. बांधकाम कामगार योजनेसाठी सुद्धा महत्त्वाची बातमी सर्वांना आहे. तुम्ही सुद्धा ज्यांच्याकडून फॉर्म भरला असेल त्यांच्यासोबत एकदा कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, महत्त्वाचे आहे. आणि लाडक्या बहिणीला तुम्हाला अजूनही त्या ठिकाणी 7500च मिळाले, बाकीचे पैसे नसतील मिळाले ते पण येतील. पेंडिंग फॉर्मवाले तुमचे फॉर्म अप्रुव्हल व्हायले त्याचासुद्धा SMS text message तुम्हाला यायला आहे, अप्रुव्हल झाला आहे म्हणून ते सुद्धा चेक करा. अजूनही त्या ठिकाणी अनेक लाखो महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह नाही आहे, त्या महिलांना ॲक्टिव्ह करा, नाहीतर 7वा जो हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला इथून पुढं मिळणार नाही. आणि अन्नपूर्णा योजनेचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी eKYC करणं बंधनकारक होतं. रेशन कार्ड जे आहेत, कारण जानेवारीमध्ये अनेक महिला असतील, अनेक पुरुष असतील ज्यांना रेशन कार्डमधून नाव कमी केलं जाऊ शकतं. त्याचं एकमेव कारण आहे की 31 डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख होती तुमची eKYC, त्यामुळे तुम्हाला ते मिळाले नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांना नक्की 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 शेअर करा. ठीक आहे, थांबतो.